काल कुठं आपटली असती? कोण कोण होता?
<laughs> तुम्ही, मी, प्रसाद.
मित्रांनो, काल काय झाला विषय?
कुत्र्याला बघून काय ठोका वाढलेला अजून टुक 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 करते.
का?
दोन कुत्री होती हो, बघायला लागली. म्हणलं आता
कुत्र्याला कुत्री कुत्री कसं बघणार?
म्हणलं आता.
रस्त्याबद्दल तुला काय बोलायचं? नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसातून व्हिडिओ काढलाय. कमीत कमी आठवडा झाला आपल्या यूट्यूबला व्हिडिओज पडलं नव्हतं. कारण काय होतं ते पण तुम्हाला पुढं सांगतोच. तर मित्रांनो, पावसाने इतका कहर केलाय, ही कपडेसुद्धा घालाय नाही ते आता, पण तुम्हाला दाखवतो पावसाने चिखल किती झाला आमच्या दारात. चिखल तर इतका भरपूर झाला आहे नाही काही विचारायच होईना. आणि पूजा गेली आयुष्याला सोडायचं असल्या चिखलामध्ये. तर हो का, बघू शकता तुम्ही, इथं चिखल झाला, सगळी गाडी बिडी सगळं जाम होतंय. आणि इथं फोर लावली तर गाडी आपल्या पाण्यातच आहे, काही विषय नाही. बघा चिखल, असं घराकडे यायला अशी जर रस्ताच नाही बघा, एवढा फिट झालंय. आणि गाडी अशी स्लिप होती का नाही, असं वाटतं आता पडतोय. काल पडता पडता बुलेटवरनं वाचलो मी, पूजा होतो, अजून प्रसाद होतं. बरं झालं लेकरं बाळ नव्हते, कारण का काय झालं, खटका होता आणि त्या चिखलामुळं खटक्यात काय गेला पाय असा राहुला गेला खाली आणि एका साईडला गेला, बुलेट करली पण कंट्रोल झाली, काही विषय नाही. बाहेर <laughs> कंट्रोल करायचा प्रयत्न केला भरपूर. चालतो तुम्हाला दाखवतो इकडं चिखल कसा आहे ते. बघा चिखल, सगळा चिखल बघा, इतका चिखल झाला आमच्या इथं लय चिखल होतोय. इथं पाणी भरायला कसं यायचं बघा, पाणी भरतो इथं. हे सगळं इथं इथं चिखलच आहे, ही पण पूर्ण पावसातच भिजले. आणि हे त्यांच्या बंगल्या, एवढा मोठा बंगला आहे, पण त्यांच्या समोर पण चिखलच झाला, रस्ताच नाही झाला. रस्ता व्हायला पाहिजे, कधी होतंय कोणास ठाऊक आता. रस्ता झाल्याशिवाय तर काय पर्याय नाही. रस्ता झाला की एकदा मग डायरेक्ट रस्त्यावरच गाडी जाते, इथनं रस्ता काय जवळच आहे. पूजा काय अवघड, रस्ता कधी व्हायचा आणि कधी नाही आता देवाला ठाव. आणि व्हिडिओ का काढलं नव्हतं, पाऊस चालू होता, आपलं थोडं काम चालू होतं, पूजा तब्येत बी बिघडली होती. आयला पूजा कुठं आहे? पूजा नाहीच की. तर बघा, हे आपलं घर म्हणलेलं तुम्हाला, ते आमच्या मित्राचं, जे की आपण म्हणलेलं माझं घर आहे, पण माझं घर नाही आहे ही. इथं चिखल बघा तुम्ही, बघा चिखल. ही रस्ता आहे बघा आपला. अशा रस्त्यातून आम्ही जातो गाड्या घेऊन. इथून चालत जाता येत नाही नीट. आणि गाडीवर कसं जायचं बघा, या चिखलातनं कसं जायचं मला सांगा तुम्ही. बघा तिथं पूजा आहे. हा पूजा चालत यायला लागली. येता येता चालता, चप्पल घालून गेली नाही का? मग आता असल्या ह्याच्यातनं कसं कसं आपण ॲडजस्ट करायचं, तरी पण ॲडजस्ट चालू आहे. हो, असं चालत जायला लागतं काय. इकडून नाही, इकडून जरा चांगला आहे. काल काल ह्याच रोडनं गेलतो ना आपण. आता मान यायचं काय सोडलं आयुषूला? इथं थांबली, घरात थांबायचं भिजत पावसात.
अहो म्हणलं काका आलेलं कळणार नाही, तिकडे रोडवर आलते ना गाडीत, चिखलात गाड्या अडकते तिकडं.
काल कुठं आपटली असती? कोण कोण होता?
<laughs> तुम्ही मी प्रसाद.
मित्रांनो, काल काय झाला विषय?
कुत्र्याला बघून काय ठोका वाढलेला अजून धुक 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 करते.
का?
दोन कुत्री होती हो, बघायला लागली. म्हणलं आता येते ती अंग,
कुत्र्याला कुत्री कुत्री कसं बघणार?
म्हणलं आता येते ती.
बरं, रस्त्याबद्दल तुला काय बोलायचं? कसा आहे रस्ता आपला?
एकदम एकदम <laughs> हे नाही, आता पावसाचं चिखल होतंय बरं का, नाहीतर रस्ता एक नंबर आहे.
नॅचरल नॅचरल हायवे.
पावसातच लय काळी माती असल्यामुळे.
काय रस्ता आहे? रस्त्यात मुरुम बिरुम टाकायला पाहिजे.
मग टाका की, तुम्हाला बोलवलेलं ना कोणी तरी.
जायचंय मित्रांनो, बघू आता त्यांनी मुरुम टाकला तर भारीच झालं. कोण कोण सहकार्य करणार आहे ते पण सांगतो तुम्हाला मुरुम टाकण्यासाठी आम्हाला, पण ते व्हिडिओमध्येच टाकणार सांगणार आहे.
आता नाही सांगत.
काल काय झालं, कशी काय पडत पडा?
अहो काय झालं माहिती का,
तिला उतर म्हणतोय गाडीवर, नंतर तशीच बसली या.
उतरलेले मी, उतरलेले गाडीवर ना. काय झालं माहिती का, ह्यांना काय वाटलं माहिती, गवतामुळे गवत वाढलं ना, त्याच्यामुळे ह्यांना खड्डा दिसला नाही. ह्यांना वाटलं पाय टेकायला असेल, पण ह्यांचा पाय काही टेका ना, म्हणून गाडी कलटी झाली.
ए टेकत होता पाय, तिथं खटगा होता, म्हणजे चिखल होता तो.
मग तेच की खडग्यामुळे पाय
उगा माया मी काय बुटका बिटका नाही एवढा.
नाही, गवतामुळे ती खड्डा दिसला नाही तुम्हाला, तुम्ही ते पाय टेकावर.
Thank you माझी इज्जत ठेवल्याबद्दल, नाही तर माणसं हसल्यास ती कमेंट करून जाणार. तर
आता घरातली काम आहे, अहो 12 वाजल्या तरी पोरांचं डब, त्यांना शाळेत पाठवणं, त्यांचं आंघोळ पांघोळ, 6ला उठल्यापासून त्यांचे डबे त्यांचं शाळेतच आवरते, त्यातच 12 वाजले. अजून धुणं आहे, भांडी आहे, स्वयंपाक तेवढा झालाय.
व्हिडिओ किती दिवस झाला आपण व्हिडिओ टाकला नाही?
आता तुम्हालाच माहिती, मी तर काय आठवडा झालं, आठवडा झालं फिरतीच काम आहे.
आठवडा झाला व्हिडिओ टाकला नाही. आठवडा झाला कंप्लीट. पब्लिकला आठवडा झालं व्हिडिओ बघायला भेटलं नाही तर कमेंट आलते मला, दादा व्हिडिओ का टाका नाही तुम्ही, का टाका नाही तो व्हिडिओ?
काय करायचं, पावसा पाण्यामुळे व्हिडिओ टाकता येईना, काढता येईना.
हा, तर मित्रांनो एवढं सुंदर झाड आहे ते आमच्या दारात, एवढा सुंदर चिखल आहे आमच्या दारात. हो का, चिखल खाती का ती?
खावा तुम्ही, खावा तुम्ही.
हा थोडा
तर मित्रांनो खूप राडा पडलाय आणि त्यातनं त्या राड्यात मांजरानं घरात जाऊन दुधात तोंड घातलेलं आहे.
दूध किती नाच झालंय माहित आहे?
किती हा अर्धा.
अर्धा लिटर दूध होतं. तुम्हाला सांगायचं तर काम तुझं होतं.
मला आता म्हणलं पेहरेदार इथं बसलाय दारात.
पेरेदार काय लागाय उगा ते तुम्ही आता जाऊ दे, मुख्या जनावर आहे, त्याला काय करता पण येत नाही.
हा आता हो का तिथं पाणी ते भरून ठेवलंय धुणं भांड्यासाठी.
तो पाणी बिणी बघा इथं भरलंय ना, कपडे धुवायचे राहिले. आणि घरातलं तर दाखव राडा त्यांना, घरात कसा राडा आहे बघा मित्रांनो, असंच असतं.
दरवाजापासून स्टार्टिंग आहे, दरवाजापासून स्टार्टिंग.
हो का, हो का राडा
ओ आता आवरणार आहे, लय राडा दाखवू नका, कळलं का?
काय राडा दाखव ना. हो का मित्रांनो, हो का, हो का, इथं असा असं असतं का?
मग आता घर आहे म्हणल्यावर राडा बघायला गेलं एक खोली.
हो का, हो का, काय राडा नाही, काय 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 करते तू नुसतं बसून? हा
तुम्हाला काय वाटतं का हो? हो का, पहिल्यांदा सकाळ सकाळ उठले, माझी आंघोळ ती झाली, परत पोरांचं तिथनं त्यांना शी करायला पण त्यांना मीच पाठवावं लागतं, जावं रे शिशूला, शीला जायचं असेल तर जाऊन आंघोळ घालायची. मग तिथनं त्यांना आंघोळ्या पण मीच घालायच्या, त्यांचं आवरायचं पण मी. आणि पूर्वीला सकाळी 7:30ला शाळा असते, तिचा डबा करावा लागतं. आयुषूला ट्युशन 7:30ला असते, ती दोघं सोबत जाते, त्याला काय तर दूध वगैरे प्यायला द्यावं लागतं, त्याचं आवरावं लागतं. त्या दोघांना पाठवलं का घरात नुसतं स्वयंपाक करूस तर हो का, भाज्या फोडणी टाकल्या, गोल्याचं आंघोळ पांघोळ झाली, आज ती झालं का?
जेवायला काय केलं?
जेवायला वरण आहे, वांग्याची भाजी, चपात्या, एवढं झालं.
वरणाबरोबर काय खाऊ?
वरणाबरोबर भात लावते की रात्रीची डाळ होती म्हणलं वायपट कशाला घालवायला, ती फोडणी टाकली आणि त्याचं वरण.
पळी दो, पळी बिळी सगळं तू मांजरानं चाटला असेल.
पोळी पण चाटली काय?
हम्म.
कसं काय दूध पिलं? आणि हो का, ही दूध आहे की अजून? ही का पिलं नाही मग?
ती पण घातला असेल तोंड त्यात.
नाही घातलं ती वरती.
ए पण टाकून दे ती.
वरती होता.
वरती कुठं?
इथं होतं.
मग तिथंच तिथंच तिथंच.
इथं तोंड कसं घालणार आहे? आणि ते खाली दूध होतं इथं, त्या दुधात तोंड घातलं वर.
अगं तुझ्यासारखं मांजर होतं ती.
बसा माझ्यासारखं माझं.
तुझा हात कुठं पण कसा जातो तसा त्याचा तोंड कुठं पण जातंय.
शांत बसायचं नाही तर सगळा राडा तसा हाय असा ठेवून निघून जाईल माझ्या माहेरी.
जा, दरवाजा उघडला की माहेरी जाते.
म्हणून म्हणलं राडा आवरच तरी येणार नाही. मग 2 दिवस लागू, 4 दिवस लागू, 10 दिवस लागू.
तुला बिग बॉस मधून बाहेर काढून टाकेल.
कोण आहे बिग बॉसचा मालक? मी आहे, मी आहे.
मी
घराची मालकीन मी आहे म्हणले ह्या घरात बिग बॉस.
बोट रोड.
जावा की तिकडे चिखलात ना सगळ्या बोट लुळून आलेलं. दूधवाला आलाय, जावा आला का पूजा म्हणून आवाज येईल, 10 कोसावर आहे तोपर्यंत.
ठीक आहे मग.
जावा घ्या. किती घेऊ आता? 1 लिटर, 2 लिटर, 3 लिटर, 4 लिटर.
अर्धा लिटर.
हा, अर्धा लिटर पोराला एका टायमाला पण पुरणार नाही प्यायला तुमच्या.
अर्धा लिटर. सगळे तुझ्यासारखेच असते. मला जेवायची भूक लागली मला.
माझ्यासारखं नाही. नाही हे राडा आवडत
बघ काय केलंय. काय आहे भाजी कशी आहे?
वरण आहे.
वांग्याची भाजी आहे, वरण आहे डुकरा.
वांग्याची भाजी तिकडे तिकडे पोहे ती पोराला दिले.
वरण कशात आहे? पोहे आहे. त्यात वरण हे काय आहे का?
ही होय भात गरम करून
हे टाकून दे त्यांना, तोंड घातले ह्यात बी.
त्यात पण थोडं बरोबर.
हा टिपकं पडलेलं का ह्यात?
आणि त्यात बटाटा होतं पोराला, ते ती बटाटा होतं तेवढंच मिठाचं करून गेली.
ओके, तर टिपकं पडलं तर म्हणलं तिथं पडलाच की. हा ते पण टाकून दे आता. सगळं तोंड घातलं ते टाकून देऊ नको, फक्त जनावराला ठेवू.
आहे काय? हा कोंबड्यांना देते
कोंबड्या आहेत, कोंबड्यांना दे.
आणि मांजराला दूध ठेवते.
तर वाडी जेव्हा मला भूक लागली आहे.
नाही हो, स्वयंपाक नाही केला,
वाढणार आहे का नाही?
नाही वाढणार. एवढा घरातला राडा झाडून लुटून काढल्याशिवाय तर नाही. राडा आवरू द्या मला, मग वाढते.
मित्रांनो थोड्या वेळानं सांगतो तुम्हाला, आधी चपको तुम्ही काय.